तुम्हाला माहित आहे, दीड वर्षापूर्वी जे हे सरकार एकनाथ शिंदे साहेबांचं अस्तित्वात आलं, आपल्या गेवराई विधानसभा मतदारसंघातले नाथापूर, टाकळगाव, इटकूर हे जे काही बॅरेज आहेत, या बॅरेजचं टेंडर निघालं आणि ते थांबलं सरकार आल्यावर. मी ताई तुम्हाला जे काही निवेदन दिलेलं आहे, एक अतिशय नम्रपणे तुम्हाला विनंती करतो, आम्हाला आज या सभेमध्ये या गेवराई तालुक्याच्या जनतेनं आपल्याला आपण आम्हाला गेवराई तालुक्याच्या जनतेला एक वचन द्यावं, एक शब्द द्यावा. गेवराई तालुक्यात शब्द पाळण्याची एक पद्धत आणि प्रथा आहे. मी ताई एखाद्या कामात जर हो म्हणलो तर मी कधीच बदललेलो नाही. मी उभ्या सभेत सांगतो, मी एखाद्याला जर काय म्हणलं हो तर त्याचा अर्थ होय. माझ्याकडून काम होत नसलं मी असं नादाला लावत नाही, या उद्या या परवा मी कधीच असं म्हणत नाही. मला लोक म्हणतात की राजकारणात या गोष्टी चांगल्या नाहीत, हो म्हणत जावा तुम्ही, पण मी कधी म्हणत नाही. आणि म्हणून गेवराई तालुक्याच्या लोकांना हे माहित आहे शब्दाची किंमत काय. आज अतिशय नम्रपणे मी तुम्हाला तुमचा शब्द मागतोय. तुम्ही माझ्यापेक्षा वयानं लहान जरी असल्या तर देशाच्या सर्व उच्च पंचायतीमध्ये बीड जिल्ह्याचं तुम्ही प्रतिनिधित्व करणार आहात आणि म्हणून तुम्ही दोघंही आहेत. एक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, दुसऱ्या या देशाच्या सर्व उच्च पंचायतीमध्ये तुम्ही जाणार आहात. आज या व्यासपीठावर गेवराई तालुक्यातल्या या शेतकऱ्यांना, या बळीराजाला एक शब्द द्या की सिंदफणा नदीच्या पात्रातले जे काही सात बॅरेज आहेत, नाथापूर, खुंडरस, दगडगाव, इटकूर, टाकळगाव आणि अंकुटा आणि त्याच्यानंतर तपेलिमगाव, या साती बॅरेज बरोबर नामलगाव आठ आणि राक्षस भवन नऊ. अडचणीचं जे काय आहे पाणी उपलब्धता प्रमाणपत्र हे फक्त ताई तुम्ही जे चर्चा करत होते ते राक्षस भवनला लागणार आहे, परंतु मी कायद्याची तुम्हाला अडचण येऊ देणार नाही. पाणी उपलब्धता प्रमाणपत्र आणून देण्याची माझी जबाबदारी ताई. पण हे नऊच्या नऊ बॅरेज, हे ह्याच्यातले आठ बॅरेज जे काय हे केटीवेर टू निम्न पातळी बंधारे करायचे, पाणी उपलब्धता प्रमाणपत्र याला लागत नाहीये. हे नऊच्या नऊ बॅरेज त्याबरोबर त्या निवेदनामध्ये लिहिलेलं आहे चकलांबा, पाचेगाव, जातेगाव आणि जातेगावचं दुसरं सिंधीखोरी, असं चकलंबा, पाचेगाव, जातेगाव ह्या तिन्ही ठिकाणी, सिंधीखोरी चार, या चारही ठिकाणी जे काही पाझर तळे आहेत, वन विभागाच्या जमिनी आहेत, गायरान जमिनी आहेत, या जमिनी ताब्यात घेऊन या तळ्यांची उंची वाढवावी. आज जे दोनशे तीनशे एकर पाणी एकरला पाणी मिळतं, या तळ्यांची उंची वाढवली, एका तळ्याखाली दीड हजार एकर जमीन पाण्याखाली येईल. नऊ चार तेरा आणि तांदळा, तांदळाच्या महादेवाच्या मंदिराच्या समोरच्या दऱ्यात जी गायरान जमिनी आहे चौदा, हे चौदा प्रकल्प आपण एक वर्षाच्या आत आपण मार्गी लावावं, हे आज मुंडे साहेब तुमची आणि ताईंची जबाबदारी राहील. आम्हाला हे काम जर काय करून दिलं तुम्ही ताई, या शिवछत्र परिवार आणि गेवराई तालुक्याच्या या काबाड कष्ट करणाऱ्या बळीराजाच्या सातबारावर मुंडे परिवाराचं कर्ज राहील, हे आजच्या या प्रकार या ठिकाणी अतिशय नम्रपणे तुम्हाला सांगतो. आम्ही एक स्वप्न पाहतो, आम्ही एक स्वप्न पाहतो, काही बाकीची गरज नाही आम्हाला. गेवराई तालुक्याचे या सिंदफणा नदीच्या सत्तावन्न किलोमीटर मध्ये पाणी राहावं ही आमची एक माफक अपेक्षा आहे. आणि साधारण या नऊ बंधाऱ्यामुळे ताई आणि त्या चार प्रकल्पामुळं गेवराई तालुक्यातली तीस हजार एकर जमीन ही कायमस्वरूपी पाण्याखाली आल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला तुमचं काही मागणं नाहीये. मी तुम्हाला आज सांगितलं, हा परिवार आणि हा परिवार अजन्म तुमचा ऋणी राहील मुंडे साहेब. पण खरोखर आज तुम्ही दोन भावा बहिणीने जर काही ठरवलं तर या गेवराई तालुक्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा गेवराई तालुक्याचा पुत्र अमरसिंह, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही आज हे वचन द्या आम्हाला साहेब, या गेवराई तालुक्याच्या प्रत्येक चौकटीवर जाऊन मी हात जोडल आणि पंकजा ताईसाठी मत मागल. मी एकूण एक चौकटीवर हात जोडूत आम्ही. आम्हाला न्याय द्या, आम्हाला पाणी पाहिजे, फक्त शेतीमालाला भाव आणि पाणी पाहिजे. या तालुक्यातल्या या बीड जिल्ह्याच्या बळीराजाला काय पाहिजे? आम्हाला ताजमहाल बांधायचा का? काय पाहिजे आम्हाला? काही नाही. आम्हाला ताजमहाल बांधायचा नाही, इमल्यावर इमले बांधायचं नाही. पण जे आमच्या आज्याने ऊस तोडला, आमच्या बापाने ऊस तोडला, आम्ही ऊस तोडतोय, आमच्या लेकरांना ते तोडावं असं आम्हाला आता वाटत नाही. आणि म्हणून हे चित्र, कारण दोन्ही बाजूला गेवराई विधानसभा आहे साहेब, पलीकडे गेवराई, अलीकडेही गेवराई आहे.
आणि तीस हजार, मी तुम्हाला तीस हजार म्हणलं, पण तीस हजारापेक्षा अधिकचं क्षेत्र हे ओलिताखाली आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी गेवराईकरांना देतो. तुमचं आमचं भविष्य आणि तुमचं आमचं भवितव्य हे याच्यात दडलेलं आहे. मी मान्य करतो की अनेक प्रश्न आहेत आपल्या समोर, अनेक विषय आहेत आणि त्या सर्व विषयांमध्ये खांद्याला खांदा लावून, आरक्षणाच्या लढ्यामध्ये खांद्याला खांदा लावून हा शिवाजीराव पंडिताचा परिवार हा तुमच्या बरोबर राहील, हा आज त्या भवानीच्या साक्षीनं सांगतो, तुम्हाला वचन देतो आम्ही. परंतु ही निवडणूक देशाच्या सर्वोच्च पंचायतीची निवडणूक आहे, जातीपातीच्या पलीकडची निवडणूक आहे आणि म्हणून आपलं भविष्य, आपलं भवितव्य, आपल्या लेकाबाळाचं भवितव्य हे आज या तुमच्या एका शिक्क्यामध्ये दडलेलं आहे. मला माफ करा, पण मित्र, मी अतिशय नम्रपणे पंकजाताईला सांगेल, आम्ही तर तुमचे सख्खे नाहीये, आम्ही तुमचे सख्खे नाहीये म्हणण्याचा उद्देश आम्ही भाजपचे नाही, आम्ही राष्ट्रवादीचे. पण आज अतिशय नम्रपणे सांगतो, हरकत नाहीये, तुमच्या सख्यापेक्षा जास्त विश्वास तुम्ही आमच्यावर टाका, कारण जे करोत कारण जे करोत ते इमानदारीनं करोत. आणि एकदा असा शब्द दिला, बदलणारा हा परिवार नाहीये. एकदा ठरलं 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 ठरलं, एकदा गाठ मारली त्यात कधी बदल होणार नाही. आणि म्हणून जे मागितलंय व्यक्तिगत काही नाही, जे मागितलंय ते तालुक्यासाठी मागितले आहे. या गेवराई तालुक्यात शेतीमालाचं उत्पन्न हे निश्चितरित्या वाढलं पाहिजे. त्याचबरोबर शेतीबरोबर सामाजिक सलोखा लाग राखत असताना या गेवराई तालुक्यातला आज या मुस्लिम समाजाच्या समोरचा हा एक मोठा प्रश्न आहे. मी मुंडे साहेब, आपण गेल्या दीड महिन्यापूर्वी या बीड जिल्ह्यातले साधारण दीड हजार लोक देवगिरीला घेऊन गेलो, मुस्लिम समाजाचे मौलाना मुफ्ती याच्यातले सर्व, आणि त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला. आज माझी अतिशय नम्र विनंती आहे पालकमंत्री या नात्यानं, आणि उद्या आपण या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहात, ज्या ठिकाणी मुस्लिमांची संख्या बऱ्यापैकी आहे मराठवाड्यात बऱ्यापैकी आहे. निजामामुळं उर्दूचं शिक्षण आपल्या मराठवाड्यात बऱ्यापैकी चालू असताना उर्दूसाठी मराठी डी एडचे लोक तिथं दिलेले, हे चुकीचं चाललेलं आहे. उर्दूच डी एडचे लोक तिथं गेले पाहिजेत. ज्या ठिकाणी मुस्लिमांची संख्या बऱ्यापैकी आहे, उदाहरणार्थ गेवराई तालुक्यातला तलवाडा आणि उमापूर उर्दूचे ज्युनियर कॉलेज हे व्हायला पाहिजे तिथं. उदाहरणार्थ माजलगावमधलं पात्रुड आहे, हे उर्दूचे ज्युनियर कॉलेज या बीड जिल्ह्यात होण्याची जबाबदारी मुंडे साहेब तुमची आणि ताई तुमची आहे. शादीखानासारखे कामं हे या गेवराई तालुक्यात बीड जिल्ह्यात नाविन्यपूर्ण कामं उभा करण्याची जाणीवपूर्वकरित्या मुंडे साहेब ही तुमची जबाबदारी राहील, ताई ही तुमची जबाबदारी राहील. अल्पसंख्याकांना विश्वास द्या की हो आम्ही बरोबर आहे. अल्पसंख्याकाच्या मनात हे किंतु परंतु नकोय. मग भले ते मुस्लिम समाज असाल, इतर अल्पसंख्याक असतील, या अल्पसंख्याकांना हा विश्वास देणं ही एक काळाची गरज आहे. आजच्या प्रसंगी अतिशय नम्रपणे मी इथं सांगत आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही. इथं कार्यक्रम सुरू व्हायलाही वेळ झाला आणि आपल्या उमेदवार त्यांनाही दोन तीन ठिकाणी जायचंय म्हणून अधिकचा वेळ घेणार नाही. परत एकदा एक लक्षात ठेवा, हा शब्द मी पंडितांच्या जोरावर दिलेला नाहीये, नाही. हा शब्द जो काही दिलेला आहे, शेवटचा तो बसणारा बळीराजा, शेवटचा तो बसणारा कष्टकरी, इथं बसणारा तो युवक, इथं बसणाऱ्या आपल्या गेवराई तालुक्यात शिकणाऱ्या ज्या काही ते युवती आहेत आणि युवक मित्रो, त्या बळीराजाच्या जीवावर पंकजाताईला शब्द दिलेला आहे. माझा शब्द वाया जाऊ देऊ नका. आणि उद्याच्या या निवडणुकीमध्ये आपण बीड जिल्ह्याच्या लोकसभेसाठी उभा असणाऱ्या पंकजाताई यांना गेवराई तालुक्यातनं सर्वाधिक मताधिक्य देण्याच्या प्रत्येकाने इथं खूनगाठ बांधावी हीच अतिशय नम्रपणे विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.